नमस्कार मंडळी तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे हो तुम्ही थमनेला पाहिलं ना अगदी बरोबर आहे आज आपण काकडी खिसून ना अगदी उन्हाळा स्पेशल अशी रेसिपी करणार आहोत आता ती नेमकी के काय केली पाहण्यासाठी व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत बघा चला तर मग वेळ न करता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया सुरुवातीला आजच्या रेसिपीला साठी आपल्याला लागणार ला आहे ती म्हणजे काकडी आणि एक वाटी इतकं तांदळाचं पीठ तांदळाचं पीठ तर आपल्या घरामध्ये असतं आता तांदळाचं पीठ हे घरी केलेलं आहे तांदळाचं पीठ कसं करायचं तांदूळ दोन ते तीन पाण्यातनं स्वच्छ असे धुवून घ्यायचे उन्हामध्ये किंवा सावलीमध्ये तरी तरीसुद्धा चालेल आणि गिरणीतनं छान बारीक असं गळून घ्यायचं इथं आपलं तांदळाचं पीठ तयार झालं आता काकडी आपण खिसून घेणार आहोत त्याच्यासाठी अगोदर बघा काकडी स्वच्छ अशी धुवून कोरड्या कपड्यांनी पुसून घेतलेली आहे आता काकडीचा पुढचा आणि पाठीमागचा भाग काढून घेऊन खिसून घेऊयात आता काकडीचे सांगावे तितके फायदे भरपूर आहेत बरं का काकडीमध्ये भरपूर प्रमाणात पाणी असते ज्यामुळे ती शरीराला हायड्रेट ठेवण्यास मदत करते काकडीमध्ये फायबरचे प्रमाण जास्त असल्याने प्रचनक्रिया सुधारण्यास मदत होते त्याचबरोबर काकडीचे तुकडे डोळ्यावर ठेवल्यावर ना डोळ्यांना बघा आराम मिळतो आणि आपली त्वचासुद्धा टवटवीत अशी राहते त्याचबरोबर काकडीमध्ये ना कॅलरीज कमी असतात ज्यामुळे आपलं वजन कमी करण्यास मदत होते आता असे बरेच काकडीचे फायदे आता उन्हाळा सुरू आहे मग उन्हाळ्यामध्ये शरीराला थंडावा देण्यासाठी आज आपण काकडीचे डोसे आणि त्याचबरोबर काकडीचे आंबोळी पाहणार आहोत काकडी ना बघा आपल्याला वरची साल काढून खिसून घ्यायची नाही साला सकटच खिसून घ्यायचे आहेत बरं का आता खिसलेली काकडी आहे ती मिक्सरच्या भांड्यामध्ये काढले काकडीचं पाणी सुद्धा घेतलेलं आहे आणि थोडी खिसलेली काकडी ही बाजूला ठेवले ती कशासाठी बाजूला ठेवले तुम्हाला पुढे सांगेलच मिक्सरच्या भांड्यामध्ये एक वाटी इतकं तांदळाचं पीठ घातलं वाटी इतकं गव्हाचं पीठ आणि दोन चमचे भरून इतका बारीक रवा घातलेला आहे आता दोन हिरव्या मिरच्या मोडून घातलेल्या आहेत त्याचबरोबर चवीप्रमाणे इथं मीठ घालणार आहोत आता मिरच्यांचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक ठेवू शकता मीठ इथं आपल्याला अर्धा चमच इतकं घालायचं आहे मिक्सरला आपण पाणी न घालता सुरवातीला असंच वाटून घ्यायचं आहे म्हणजे एक जीव होतो आता ह्याच्यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे पाणी आपल्याला लागेल अपल तसं थोडं थोडं करून घालायचं आहे एक वाटी इतकं पाणी घेतलं त्याच्यातलं अर्धा वाटी पाणी घालून ना हे छान प्रकारे असं मिसळून घेतलेलं आहे आता राहिलेलं जे पुन्हा अर्धी वाटी पाणी आहे ते संपूर्ण आपल्याला घालायचं आहे आणि छान असं मिसळून घेऊयात रोजच्या आहारामध्ये बघा आपल्या काकडीचं से सेवन केल से हे केलंच पाहिजे पण मुलं जर काकडी खात नसतील तर तुम्ही अशा प्रकारे हा मुलांना नाश्ता बनवून देऊ शकता बघा आता छान असं हे मिसळून घेतलेलं आहे आता मिक्सरला आपण हे छान असं बारीक करणार आहोत आता बघा इथे बारीक झालं पण जर असे असं जाडसर वाटतंय म्हणून आणखीन ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालूयात साधारण पाव वाटी इतकं पाणी घातलेलं आहे आणि मिक्सरला आपण पुन्हा छान असं बारीक करणार आहोत आता पाण्याचं तुम्हाला प्रमाण सांगायला गेलं तर सुरुवातीपासून आत्तापर्यंत ना सव्वा वाटी इतकं पाणी लागलेलं ला आहे आता तुम्हाला पाणी कमी अधिक लागू शकतं पण बॅटरी ह्या टाईपचं यूजपर्यंत तुम्हाला ह्याच्यामध्ये पाणी घालायचं आहे कधी कधी बघा काकडीचं जे पाणी आहे ना ते जास्त असतं किंवा कधी कधी कमी असतं त्याच्यामुळे तुम्हाला लागेल तसंच पाणी घालायचं आहे बघा छान असं हे बारीक खिंची पेस्ट करून घेतली आता इथं एका भांड्यामध्ये काढून घेतलेले आहे आता तुम्हाला जर आहे पात्त दिसत असेल पण आपण ह्याच्यामध्ये थोडासा रवा वापरलेला आहे जेणेकरून आपले डोसे हे कुरकुरीत होते मग आपण रवा वापरला तो फुलायला हवा त्याच्यासाठी आपण झाकण ठेवून फक्त पाच मिनटं हे भिजण्यासाठी ठेवूयात तोपर्यंत आपण झटपट अशी एक चटणी करून घेऊयात मिक्सरच्या भांड्यामध्ये एक छोटी वाटी इतकं ओलं खोबरं पात्त असं चिरून घेतलंय दोन हिरव्या मिरच्या आणि बघा जी खिसलेली काकडी होती ती थोडीशी बाजूला ठेवली होती बघा ती इथं खिसलेली काकडी घातली थोडासा लिंबाचा रस घातलेला आहे त्याचबरोबर सव्वीप्रमाणे मीठ आणि अर्धी वाटी इतके फुटाने डाळ घातलेत किंवा दोन ते तीन चमचे इतके फुटाने डाळ घालायचे किंवा त्याच्याऐवजी तुम्ही भास्के शेंगदाणे घातलात ना तरी सुद्धा चालेल थोडंसं पाणी घालून छान बारीकसर असं वाटून घ्यायचं बघा इथं छान प्रकारे इथं आपली ही काकडीची चटणीसुद्धा तयार झाली आता तयार झालेली चटणी आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊयात म्हणजेच ना ह्या चटणीला आपल्याला तडका देता येईल काकडीची चटणी ना ह्या काकडीच्या डोश्यांसोबत खायला एक नंबर लागते खरंच कधी केला ना तर करून बघा चव सुद्धा अगदी वेगळी आहे हा मिक्सरला जेव्हा चटणी वाटत होते हे ते त्याच्यामध्ये अद्रक लसूण घातलेलं नव्हतं म्हणून आता ना इथं माझ्याकडे आलो लसूणची पेस्ट घरी केलेली आहे ती पाव चमच इतकी घालून इथं मिसळून घेत आहे घातलात तरी चालेल नाही घातलात तरी सुद्धा चालेल आता फोडणीसाठी बघा कड़ तड़ हि तर तडक्या पॅनमध्ये ना थोडंसं एक तीन ते चार चमचे इतकं कडकडीत तेल गरम करून आहे त्याच्यामध्ये पाव चमच इतके मोहरी पाव चमच इतके जिरे घातले जिरे मोहरी फुलले की काही कडीपत्तेचे पाणी घालून घेतले कडीपत्त्याची सुद्धा छान तडतडायला लागली की ही आपली तयार फोडणी ह्या चटणीवरती घालून घेणार आहोत आणि छान असे मिसळून घेणार आहोत बघा अगदी चार ते पाच मिनटामध्ये हि तर आपली ही चटणी बनून तयार होते आणि खरंच ही चटणी ना डोश्यांसोबत अप्रतिम लागते तुम्हाला हवं तर तुम्ही ह्या चटणीमध्ये कोथिंबीर वापरला तरीसुद्धा चालेल पण थोडीशी चटणीचा रंग बदलला जाईल आता बघा तोपर्यंत पाच मिनटं झालीत आणि हे आपलं डोशांचं बॅटरनं छान प्रकारे भिजलं गेलेलं आहे म्हणजे अगोदर बघा किती पात दिसत होतं आणि आता बघा तुम्हाला थोडंसं घट्ट झालेलं दिसत असेल आता हे बॅटर आपलं परफेक्ट कसं आहे ओळखायचं बघा चमच्यांना उलटा करायचा आणि एक लाईन मारायचं तीन लाईन मुजली जात नाही तशीच राहते म्हणजे आपलं बॅटर हे योग्य झालं समजायचं आता आपण गॅसकडे वळूयात आणि डोसे करायला घेऊयात गॅस चालू करून तवा ठेवला तवा गरम झाला की थोडंसं तेल टाकून टिश्यू पेपरने पुसून घ्यायचं आहे किंवा स्वच्छ रुमाने किचन टॉवलने पुसून घेतला तरीसुद्धा चालेल पाण्याचा शिंतोडा देऊन पुन्हा आपल्याला ना टिश्यू पेपरने पुसून घ्यायचं आहे आता आपण तयार केलेलं डोस्याचं बॅटर एक ते दीड पळी इतकं घालणार आहोत आणि डोसा बघा कसा करायचा आपण तव्यावरती घातलेलं जे बॅटर आहे त्याच्या मधोमध मद ही पळी ठेवायची आणि एका दिशेने दुसऱ्या दिशेकडे अशी गोल गोल अलगत हाताने आपल्याला पळी फिरवून घ्यायची आहे काहीच उघड नाही बऱ्याच जणांना असा डोसा घालता येत नाही पण एकदा दोनदा ट्राय करा म्हणजे तुम्हालासुद्धा अगदी परफेक्ट डोसा करायला जमेल फक्त बॅटर जे आहे ना ते व्यवस्थित ठेवा आता वरून थोडंसं इथं मी तेल लावून घेतलं आहे तुम्ही तूप लावून घेऊ शकता किंवा बटर लावून घेतलात तरीसुद्धा चालेल मध्यम गॅसवरती छान प्रकारे असा आपल्याला डोसा भाजून घ्यायचा आहे बघा डोश्याला रंग छान आले तर इथं हा आपला काकडीचा डोसा तयार झाला इथं एकाच बाजूने हा भाजला गेलेला आहे तुम्हाला हवं तर तुम्ही दोन्ही बाजूने हा डोसा भाजून घेऊ शकता आता तुम्हाला आणखीन एक डोसा करायचा दाखवते सेम आपल्याला तीच पद्धत वापरायची आहे डोशाचं मिश्रण घातल्यानंतर ना आपली जी पळी आहे ती आपल्याला उचलायची नाही सलग त्याच आपल्याला बॅटरवर ठेवून पळी आपल्याला गोल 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 फिरवायची आहे पळी अजिबात वरती उचलून घ्यायची नाही ज्यावेळेस बॅटर सगळीकडे पसरलं जाईल त्यावेळेस आपल्याला ही पळी एकदाच उचलायची आहे छान एकसारखा डोसा आपल्या इथे तयार ता होतो रोज आपल्याला पडलेला प्रश्न म्हणजे नाश्त्याला काय बनवायचं नेहमीच तेच तेच पदार्थ आपल्याला सुद्धा बनवून कंटाळालेला असतो किंवा घरातल्यांना सुद्धा खाऊन कंटाळा आलेला असतो मग तुम्ही अतिशय पौष्टिक असा हा सोडा इनो किंवा दही न वापरता असे हे तुम्ही काकडीचे डोसे करू शकता अगदी छान कुरकुरीत होतात आणि जे साहित्य वापरलं ते सगळं साहित्य आपल्या घरामध्ये असतंच अगदी सात ते आठ मिनटामध्ये हे डोसे आपले बनवून तयार होतात तर इथं आपण डोसा सर्व करून घेऊयात त्याच्यासाठी वाटीमध्ये आपण केलेली चटणी काढून घेऊयात त्याचबरोबर हिथं गरमागरम डोसा असा नाश्ता कोणाला आवडणार नाही आणि आवाज ऐकला का तुम्ही किती कुरकुरीत क्रिस्पी असा आपला हा डोसा झालेला आहे आणि हा डोसा ना अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडतो आणि करायलासुद्धा जास्तीचं तामझाम नाही डोसा करायचा म्हणलं की आपल्याला डाळ तांदूळ अगोदर भिजत घालाय लागते वाटायला लागते त्याला बरेच अशी मोठी प्रोसेस आहे पण तुम्ही असे झटपट डोसे बनवून देऊ शकता आता जर तुमच्या घरामध्ये आजी आजोबा जर असेल त्यांना जर हे डोसे क्रिस्पी खाता येत नसेल तर तुम्हाला आणखीन एक रेसिपी सांगते बरं का आता आपण तयार केलेलं जे मिश्रण आहे त्याच्यामध्येच आपलं थोडंसं इथं खाण्याचा सोडा घालून घ्यायचा आहे किंवा इनो जर असेल ना तोसुद्धा तुम्हाला थोडाच घालायचा आहे साधारण पाव समज इतकंच घालायचं आहे आणि छान असंही फेटून घ्यायचं आहे आता इथं आपला गरम गरम तवा आहे ना त्याच्यावर तेल थोडंसं आपण लावून घेणार आहोत आणि आपण जे तयार केलेलं बॅटर आहे ना ते इथं जाडसरच घालून घ्यायचं आहे जास्त पातळ इथं डोसा घालायचा नाही बघा जाळीदार इथं स्पंज स्पंच डोसा असा आपला तयार झालेला आहे किंवा ह्याला काही जण आंबोळीसुद्धा म्हणतात तर तुम्ही आंबोळी म्हणलात तरीसुद्धा चालेल आता ह्याला वरणं जाळी बघितलात का किती छान प्रकारे आलेली आहे वरून तेल सोडायचं आणि दोन्ही बाजू छान अशा भाजून घ्यायच्या बघा अगदी मऊ लुसलुशीत मुलांच्या टिफिनला द्यायचे असतील तरीसुद्धा तुम्ही देऊ शकता अगदी दिवसभर ना असे मऊ लुसलुशीतच राहतात आता बघा हे तर दोन हे स्पंज डोसे करून घेतलेले आहेत छान दोन्ही बाजूने भाजून घेतलेत तुम्हाला हवं तर तुम्ही एकाच बाजूने भाजून घेतलात तरीसुद्धा झाले आता जर तुम्हाला मोठा असा स्पंज डोसा करायचा असेल तर मी उरलेलं जेवढं बॅटर होतं ना त्याचा एक मोठाच डोसा करून घेतलेला आहे पण तोपर्यंत तुम्ही मला सांगा तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं की नाही केलं असेल तर ठीक आहे पण नसेल केलं तर पटकन सबस्क्राईब करा बघू म्हणजे पुढील असे छान साधे सोपे व्हिडिओ पाहायला भेटणार ह्याच्यात काही शंकाच नाही माझा नेहमी एकच हेतू असतो की साधे सोपे व्हिडिओ घेऊन येण्याचा जेणेकरून ते सर्वांना करून पाहता यावे बघा आजची रेसिपीसुद्धा अगदी साधी सोपी आहे तुम्ही सहज पहिल्यांदा जरी करायला घेतला तरीसुद्धा ह्याच्यामध्ये फेल जाण्यासारखं काहीच नाही आता उन्हाळा सुरू आहे मग तुम्ही हे काकडीचे डोसे किंवा काकडीचे स्पैन डोसे करू शकता कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगायला विसरू नका मग तुम्हाला हे काकडीचे डोसे आवडले का काकडीचा स्पंच डोसा आवडला नक्की कमेंट करून सांगा व्हिडिओ शेअर करा तुमच्या मित्र मैत्रिणी परिवारामध्ये मी आशा करते की आजचा व्हिडिओ आवडला असेल चला मग पुन्हा भेटू अशा नवीन एका रेसिपीमध्ये